नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सायलीला अर्जुन सांगतो, भाऊ गेले कोमात, त्यांना तुला काहीतरी सांगायचं होतं, पण सांगण्या अगोदरच ते बेशुद्ध झाले. मला त्यांनी सांगितलं होतं तुझे आईवडील जिवंत आहे, आता ते शोधण्याचा मी प्रयत्न करत आहे, तू मला त्या सगळं करण्यासाठी साथ देशील का? कुणास ठाऊक, मला असं वाटतं आपण तुझ्या वडिलांना शोधलं, आईला शोधलं आणि मधुभाऊंकडे नेलं तर मधुभाऊ शुद्धीवर नक्की येतील एक ना एक दिवस. हा माझ्या मनातला विश्वास आहे आणि तोच विश्वास पक्का करण्यासाठी तू माझी साथ देशील का? असं म्हणत आता सायलीला प्रश्न केल्यावर सायली ही आता मधुभाऊंच्या आनंदासाठी, आता माझे आईवडील जिवंत ही गोष्ट मला कळल्यानंतर मला त्यांना शोधायला नक्कीच आवडेल, मी तुम्हाला नक्की मदत करेन, असं म्हणत दोघंजणं मिळून आता सायलीच्या आईवडिलांना शोधण्याचा पण घेत असतात. इकडे मात्र शोधाशोध करण्याच्या नादामध्ये प्रिया सगळ्या रूमची हालत खराब करून ठेवते. तिचं गाठोडं हरवलेलं असतं, ते गाठोडं शोधण्यासाठी ती इतकी हायपर झालेली असती, ती सगळे प्रयत्न करत असती, पण रूममधनं काहीतरी खुडबुड करण्याचा आवाज इथे अर्जुन सायलीला येत असतो. आता आपण दोघंच घरात पूर्ण आहोत, तर इथे काय घडतंय, कोणी आलंय का, म्हणून आता ते दोघंजणं त्या दिशेने कानाची चाऊल घेत घेत निघतात. पण आता इथे रूमच्या बाहेर गेलं तर लगेचच अर्जुन सायली मला पाहतील, मग आता काय करावं म्हणून प्रिया लगेच त्या कपाटामध्ये जाऊन लपते. कपाटात लपल्यानंतर ती बाहेर आवाजाचा कानोसा घेत असते. अर्जुन सायली तिथे जातात, त्यांना तिथे काहीतरी दिसतं की रूमची हालत एकदम खराब आहे आणि ही अशी अवस्था कोणी केली असेल, चोर आले असतील का. इथे आता मात्र सायली म्हणत असते की कोणी नक्कीच घरात घुसलं होतं, पण कोण का कुणास ठाऊक, बाहेर पळाला असेल बहुतेक. खरं तर कपाटामध्ये त्यांनी ओढणी पाहिलेली असते अडकलेली, पण सायली त्यांना आयडिया देते की आपण बाहेर जाऊया, तिकडेच पळाला असेल चोर, चला बरं, असं म्हणत ते रूमच्या बाहेर दरवाजा बंद करून जातात. आता इथे हुश गेले बुवा असं म्हणत प्रिया थोड्या वेळाने त्या कपाटातनं बाहेर येते आणि बाहेर आल्या आल्या तिच्यासमोर इथे अर्जुन आणि सायली पुन्हा एकदा येऊन उभे राहतात. कसं फसवलं हो की नाही? पण प्रिया म्हणत असते की माझं एक दोन वस्तू ह्या रूममध्ये राहिल्या आहेत, त्या रूममधनं वस्तू घेण्यासाठी मी इथं आली आहे, माझ्याच घरात मला यायला तुमची काही भीती आहे का? पण मग तू अशी चोरून लपून का आली म्हणून तिला आता सायली प्रश्न करते. स्वतःच्या घरात यायचं होतं तर असं दारात नाही यायचं, एवढं चोरून लपून यायची काहीच गरज नव्हती. तर ती म्हणते तुम्ही मला त्या दिवशी घरात घुसू दिलं नाही, मला वाटलं तुम्ही माझं सामान मला घेऊ देणार नाही म्हणून मी अशी चोरून लपून आले. इथे प्रियाने थाप मारलेली आता लगेच लक्षात येते अर्जुनला. अर्जुन तिला म्हणतो तू काहीतरी शोधत होती म्हणून एवढी रूम अस्तव्यस्त केली, तुला तुझी वस्तू मिळाली का? आता त्याला इथे क्लिक झालं आहे, ही काय शोधतीये, ते गाठोडं शोधायला आलेली आहे. आता तो तिला ओपन चॅलेंज देतो, तू जी वस्तू शोधत आहे ती हरवली आहे ना, तुला भेटणार नाही का विचार. तर ती म्हणते मी माझी वस्तू घेतली आहे, मला मिळाली ती, मी चालले असं म्हणत तिथून पळ काढते. पण सायलीला आता इथे क्लिक होतं की अर्जुन पण तिच्यापासून काहीतरी लपवत आहे. अर्जुनला ती विचारू लागते नक्की काय चाललं आहे तुमचं, मला सांगाल का?
तर तो सांगतो की तू शांत हो, मी तुला काय सांगतो ते तू नीटपणे ऐक. आता हे दोन गाठोडे गायब आहे, तुझं आणि तिचं. तर मला असं वाटतंय की ते गाठोडं ह्या मुलीने आपल्या रूममध्ये लपवलं. मग मी काही दिवसांपूर्वी ह्या रूमची झडती घेण्यासाठी आलो होतो. तू माझ्या मागे मागे आली पण होती. हे दोघंजणं रूममध्ये नाही, मग तुम्ही ह्या रूममध्ये काय करताय आठवतं ना तुला? खरं तर त्या वेळी मला ते गाठोडं मिळालं होतं आणि ते मी लपवून ठेवलं आहे. आता लपवलं तर कुठे लपवलं, मला पाहायची खूप इच्छा आहे असं सायली बोलू लागते. तर तो म्हणतो एकदम सेफ जागेवर लपवलं आहे जिथे ते कुणालाही मिळणार नाही आणि तेच शोधण्यासाठी ती इथे आली. आता एक गाठोडा आपल्याकडे, मग दुसरं गाठोडं तिच्याकडे असणार, तिने तिच्या माहेरी लपवलेलं असेल. पण सायली म्हणते नाही, ती एवढी साधी सोपी बाई नाही ती तिकडे लपवायला, तिने तिसरंच ठिकाण कुठेतरी निवडलं असेल. पण आता ते शोधायचं कसं हा प्रश्न आता ह्या दोघांना इथे पडलेला असतो. महिपत शेठची एकदमच घाई गडबड लगबग चालू असते. त्यांना काही करून प्रियाचं शेंडी आवळायची आहे, तिला धारेवर धरायचं आहे. पण आता तिच्या आईची इथे बातमी काही मिळेना. पाटीलला फोन करून महिपत धमकी देत असतो, तुला काही माहिती मिळाली की नाही अजून, किती दिवस लागणार, किती वेळ लागणार, असं सगळे प्रश्न विचारत असतो. पाटील म्हणतो मी प्रयत्न करत आहे. पण इथे महिपत म्हणतो प्रयत्न नाही, मला माझ्यासमोर ती बाई इथे हवी आहे, तिची मुलगी आहे ना ती माझ्याकडे, तिची आई हवी मला. इथे मात्र आता अर्जुन गाठोडं सायलीला काढून दाखवतो, त्याने लपवून ठेवलेलं असतं. गाठोडं पाहून तिला फार उत्सुकता निर्माण होते. त्या गाठोड्याला खोलू का, पाहू का त्याच्यात काय काय म्हणून. मग ते गाठोडं अर्जुन तिला म्हणतो ठीक आहे, तुला पाहायचं तर पहा, पण त्रास होणार असेल तर अजिबात पाहू नको, तुला जुन्या गोष्टी आठवल्यावर त्रास होतो ना. मग इथे आपल्याला पाहायला मिळेल की प्रिया घरी पोचलेली असते. घरी जाऊन तिने फेकजोक सुरू केलेली असते. खरं तर तिचा संताप झालेला असतो. ती जी गोष्ट शोधायला गेली होती ती गोष्ट तिची हरवली ही बातमी आता तिला खूपच त्रास देत असते. तिने एवढे प्रयत्न केले, एवढं सगळं केलं आणि तो नागोबा तो माझ्याशी खोटं बोलला, मला बोलला घरी कोणी नाही, जा जा. आणि त्या घरात तर सायली आणि अर्जुन होते. तितक्या तिथे नागोबा येतात आणि म्हणू लागतात, आलीस बाई तू भेटून अर्जुन आणि सायलीला. मग ती त्यांच्याकडे रागाने पाहते, तुम्हाला माहिती होतं ते दोघंजण घरात आहे तरी मला तिकडे पाठवलं तुम्ही ना. तर तो म्हणतो हो तुझी गंमत करायला, अगं सगळेजण बाहेर गेले त्या दोघांना एकांतात टाकून, हे तुला सांगितलं असतं तर तू गेली असती का, मग तू तोंडघशी तरी पडली असती का, मला तुला तोंडघशी पडताना पाहायचं होतं. इथे प्रियाने त्याची कॉलर आवळलेली असते. सायलीने आता गाठोडे खोलण्याची घाई सुरुवात केलेली असते. तिला ते गाठोड्यात काय काय पाहायचं आहे म्हणून ती खोलायला घाई गडबडीने लगबगीने सुरुवात करते. तिच्या हातात सगळ्यात पहिले एक आवडीची गोष्ट येते, ती म्हणजे बाहुली. तिची आवडीची बाहुली होती ती. त्या बाहुलीला पाहून का कोणास ठाऊक तिला खूपच पाहिल्या पाहिल्यासारखी वाटू लागते. आता ती बाहुली ती खाली ठेवते. आता दुसरी वस्तू तिच्या हातामध्ये येते ती म्हणजे एक छोटंसं लॉकेट. ते लॉकेट ते तिला आठवू लागतं, जे फोटोमध्ये तिने पाहिलं त्या मुलीच्या गळ्यात आहे. त्या लॉकेटला पाहून तिला का कोणास ठाऊक तिचं आठवणीतलं दिसते. आणि एक फोटो च्या खाली एक फ्रॉक असतो, ज्या फ्रॉकवरमध्ये तिला आठवतं की तिची बाबा तिला कडेवर घेऊन असे काहीतरी गप्पा गोष्टी सांगत होत्या, स्टोरी सांगत होते. ते सगळं आठवून ती स्वतःला आता काहीच करून थांबवताच येत नसतं, तिला स्वतःला त्रास होत असतो, तरी ती प्रयत्न करत असते की आवाज येऊ नये, कोणी दिसू नये, म्हणून ती जोरजोरात स्वतःला त्रास होऊ लागतो, धाप टाकू लागते. अर्जुन मात्र आता इथे घाबरतो, त्याच्या लक्षात येतं ह्या वस्तू पाहून तिला घाबरायला होत आहे. तो पटापटा त्या वस्तू त्या गाठोड्यामध्ये बांधू लागतो आणि ते गाठोडं त्याने उचलून त्याच्या कपाटात नेऊन ठेवलेलं असतं. तिला विचारू लागतो, तुला एवढी भीती वाटते, तुला त्रास होतो, तुला श्वास तरी घेता येतोय का? नको पाहू तू हे गाठोडं, तुला त्रास होतोय तर. आपल्याला इकडे हे पाहायला मिळेल, तुझं गाठोडं खरंच मी चोरलेलं नाही असं म्हणत नागोबा इथे आता प्रियाला सांगत असतो की तुझं गाठोडं कुठे आहे तू शोधून काढ लवकरात लवकर, नाही तर ते आणखी कोणाच्या हाती लागून जायचं. आणि तुला मी एक गोष्ट सांगून ठेवतो, मी किंवा माझी पत्नी तुझं एकही गाठोडं लपवलेलं किंवा घेतलेलं नाही. आता ते तुझं तू पाह, तू कुठे ठेवले, तू कुठून ते शोधून काढायचे. आणि ह्या सगळ्या तू ज्या करामती माझ्या बाबतीत केल्या आणि त्याच्या सगळ्यांचे तुला आता एक ना एक दिवस सगळं काही व्याजासकट फेडावं लागणार. तू माझी कॉलर पकडली, साधं काम नाही केलेलं तू, तुला आता ह्या सगळ्या व्याजासकट परत करावं लागेल. इथे सायली आता अर्जुनशी बोलण्यासाठी गेलेली असते. अर्जुन म्हणतो, काय झालं, तू झोपलीच नाही? तर ती सांगते, का कोणास ठाऊक मला आज तुमच्याशी बोलायचं आहे. आणि काय बोलायचं विचारल्यावर ती सांगू लागते की सगळ्या माझ्या गोष्टी तुम्हाला आजपर्यंतच्या माहिती आहे. मला गाडीत बसल्यावर भीती वाटायची, तुमच्याबरोबर बसून बसून ती भीती माझी गेलेली आहे. जवळजवळ तुमचा विश्वास मला बसलेला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता सगळं मनातलं सांगू शकते. मला कोणत्या कोणत्या गोष्टींची भीती वाटते, नवरा म्हणून तुम्हाला सगळं माहिती हवं. आणि मग ती तिच्या जुन्या आठवणीतल्या काही आठवणी सांगू लागते, किती त्रास होतो तिला त्या सगळ्या गोष्टींचा आणि तिला होणारा ते भास, ते आवाज, ते सगळं काही ती सांगू लागते. आणि अर्जुन तिला म्हणतो, मी तुझ्या प्रत्येक गोष्टीस तुला साथ देईल, फक्त तुझ्या आईवडील भेटण्यासाठी आता तू प्रयत्न कर, मला मदत कर. इथे आता गाठोड्याचा जेव्हा विषय येतो ना त्यावेळेला पुन्हा एकदा सायली म्हणते, मी ना त्या प्रियाला खूप चांगलं ओळखते, आता आपण तिला भित्रवायचं, घाबरवायचं आणि घाबरलेली प्रिया त्या गाठोड्यापर्यंत पोहोचणार तेव्हा आपण तिला त्या गाठोड्यासकट पकडायचं. हा आता इथे सायलीचा प्लॅन अर्जुनच्या लक्षात येतो की ही जे सांगते त्यानुसार जर तिने खरंच तसं केलं तर आपण त्या गाठोड्यापर्यंत पोहोचू शकतो. दुसरं गाठोडाही महत्त्वाचं आहे ना. आता इथे ठरल्याप्रमाणे इथे अर्जुन एक ना आयडिया काढतो. तो ना सायलीला घेऊन तुला फिरायला घेऊन जातो म्हणून बाहेर घेऊन येतो. बाहेर कुठे आहे तर ते प्रियाच्या वडिलांच्या म्हणजे रविराजच्या घराच्या बाहेर. आता घराच्या बाहेर राहून ते फोन लावतात त्या प्रियाला. प्रियाला तो सांगू लागतो, तुला काय वाटतं मला माहीत नाही तुझं गाठोडं कुठे आहे आणि गाठोडं मिळवण्याची इतकी घाई झाली आहे.
असं म्हटल्या म्हटल्या ती खूप घाबरते, बिथरते. ती म्हणते तसं काही नाही, मला काहीच नाही माहीत तू काय बोलतोय. पण तो म्हणतो दोन्ही गाठोडे मला मिळाले आहे. असं म्हणल्या म्हणल्या ती इतकी बिथरून जाते, काय करावं तिला सुचेना. एक गाठोडं तर तिचं हरवलं तिने पाहिले, आता दुसरं गाठोडं तिने महिपतच्या घरामध्ये लपवलेलं असतं आणि ते मिळवण्यासाठी ती आता महिपतच्या घरी चोरून लपून जाते. तिचा पाठलाग करत करत इथे अर्जुन आणि सायलीही तिथे येतात. आता ही महिपतच्या घरात का गेली म्हणून प्रश्न पडला, हे अजूनही सोबत आहे का हाही प्रश्न पडला. पण ती जाताना आता गॅलरीतनं चोरून गेली. तिचा पाठलाग करत करत इथे अर्जुन पण तिच्या मागावरती गॅलरीतनंच चढून वरती गेलेला असतो आणि इथे सायलीला लक्ष ठेवायला सांगितलेलं असतं. पण आता महिपतची गाडी येताना सायलीला दिसते. काही खरं नाही आता अर्जुनचं. अर्जुन त्या घरात गेलाय, महिपत आलाय. मग ती पटकन गाडीत जाते, हॉर्न पॅपा वाजू लागते. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार ते पाहायला आपण सगळ्यांनी जण परत भेटू. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.